नियमाची पायमल्ली एक प्रकारे आमदारांकडूनच झाली असं कळतंय. आणि नेमका हा घटनाक्रम काय आपण बघतोय. अकरा जुलैला
चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, तुम्ही मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
आणि तीन दृश्य आहेत. एक प्रकारे घटनाक्रम हा आपल्या समोर येतोय. अकरा जुलैला घोषणाबाजी झालेली होती. जितेंद्र आव्हाडांची मंगळसूत्र चोराचा असं त्यांनी तिकडे घोषणाबाजी केलेली होती. तिकडून या वादाला सुरुवात झाली असं समजतंय. आणि त्याच्यानंतर कालचा प्रकार आपल्या समोर आहे. मधली दृश्य जी आहेत ती कालच्या प्रकाराची आहेत. पडळकर आणि आव्हाड यांनी एकमेकांना शिवीगाळ केलेली होती. दरवाजा लागला हे निमित्त झालं असा आरोप करण्यात आला आणि त्याच्यावरनं एकमेकांना शिवीगाळ झाली. तर आजचा प्रकार, काही वेळापूर्वीचा प्रकार, तिसऱ्या दृश्यांमध्ये पडळकर आणि आव्हाड हे दोघंही आमदार आहेत. दोघांचेही कार्यकर्ते विधिमंडळ अधिवेशन परिसरातच एकमेकांसमोर आले, एकमेकांना भिडले. प्रकरण मारामारीपर्यंत प्रकरण गेलं आणि ही दृश्य आपल्याला समोर आहेत. पुरेशी बोलकी दृश्य आहेत. एकमेकांच्या अंगावर थेट धावून गेलेले आहेत, कॉलर पकडलेले आहेत आणि एकमेकांना मारामारी करेपर्यंत हा सगळा प्रकार गेलाय. आणि त्याच्यामुळे या सगळ्याची आता गंभीर दखल घेतली आहे ती विधानसभा अध्यक्षांनी. आता विधानसभा अध्यक्ष नेमका या संदर्भात काय पाऊल उचलतात पाहणं महत्त्वाचं. तर विधिमंडळाच्या लॉबीत आमदार कार्यकर्त्यांनाही प्रवेश देत असतात असा अहवालामध्ये नमूद करण्यात आले. तर नियम असा आहे की आमदारांसोबत शासकीय स्वीय सहायकाला जाण्यास परवानगी असते. मात्र तरी देखील आमदार अशा प्रकारे जी आहे ती परवानगी देत असल्यानं एक प्रकारे आमदारांवरच कुठेतरी आमदारांचीच तक्रार झालेली अशी स्थिती समोर येते. gopichand padalkar आणि jitendra awhad यांच्या समर्थकांमध्ये घडलेला हा प्रकार, चक्क गुंडांच्या टोळ्यांप्रमाणे एकमेकांशी हमरीतुमरी झाली, मारामारी झाली आणि एकमेकांच्या अंगावर धावून गेले आणि त्याच्यामुळे विधिमंडळाच्या प्रतिष्ठेलाच एक प्रकारे या दोघांच्याही आमदारांच्या समर्थकांकडनं हे गालबोट लागलेलं बघायला मिळतं.